रामकृष्ण हरी मंडळी, माऊली ज्ञानोबारायांचा सोहळा म्हणजे अखिल विश्वामधला सर्वात मोठा पंढरपूरच्या मार्गाने निघणारा हा आषाढी वारीचा सोहळा आहे. याही वर्षी सर्व आनंदामध्ये हा सोहळा पंढरपूरच्या मार्गाने निघालेला होता. कधी हा सोहळा पंढरीला जाईन आणि मी त्या विठुरायाच्या प- चरणावर दर्शन घेईल असं सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये एक भाव रुजलेला होता. सर्व वारकरी आनंदाने दुमदुमले होते. कुणी टाळ वाजतंय, कुणी विठुरायाची मूर्ती अंगावर घेतय. आणि याही वर्षी माऊली ज्ञानोबारायांच्या मंदिराचा कळस हलताच पालखीचे प्रस्थान झाले होते. यावरून आपल्याला माऊली ज्ञानोबारायांच्या चैतन्यरूपी असण्याचा साक्षात्कार दिसून येतो. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, एकदा माऊली ज्ञानोबारायांच्या चैतन्यरूपी असण्यावरही प्रश्न उठवण्यात आला होता. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या एका सदस्याकडून माऊलींची समाधी उघडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. एकोणावीसशे बहात्तरचा काळ अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांचा होता. मग त्यांची दृष्टी पडली माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवर. संजीवन समाधी म्हणजे काय हे जाणून न घेता त्यांनी डायरेक्ट आळंदी गाठली. त्यावेळी घडलेली सविस्तर घटना थोर शास्त्रज्ञ आर्यन शुक्ल यांनी सांगितली. त्यावेळी वारकरी संप्रदायाचे थोर व्यक्ती हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकर हे होते. त्यांनी शुक्ला साहेबांना फोन केला, आळंदीची समाधी उघडण्यासाठी काही अंधश्रद्धा निर्मूलनचे लोक येत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर संत ज्ञानेश्वर महाराजांनी जिवंत समाधी घेतली तर ते शरीर रूपाने जिवंत असतील किंवा त्यांच्या शरीरातील हाडे तरी सापडतील. मामासाहेबांसमोर खूप मोठा प्रश्न पडलेला होता की या अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना थांबवायचं कसं. त्यावेळी शुक्ला साहेबांनी मामासाहेबांना सांगितलं, माऊली पाहून घेतील. दुसरा दिवस उजडला. सकाळी दोन अडीचशे माणसांची ट्रक पुण्याहून आळंदीला जाणार आहे असं समजल्यानंतर त्यांच्या अगोदर मामासाहेब दांडेकर व शास्त्रज्ञ शुक्लासाहेब आळंदीला पोहोचले होते. शुक्लसाहेबांनी सोबत तीन मीटर्स घेतलेले होते. त्यातला एक होता गीगर काउंटर. या मीटरच्या साहाय्याने X ray, ultra, gamma, beta या नावाचे जे किरण किंवा ऊर्जा असते ते एखाद्या ठिकाणी आहेत की नाही हे शोधून काढू शकतो. ते मीटरवर दाखवले जाते. तो मीटर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवलेला होता. दुसरा मीटर, ज्याला थर्मिस्टर बोनोमीटर म्हणतात, तो घेतला होता. त्याने अल्ट्राव्हायलेट, इन्फ्रारेड आहेत की नाही ते पाहता येते. तोही मीटर समाधीजवळ ठेवलेला होता. तिसरा मीटर घेतलेला होता तो म्हणजे फ्रिक्वेन्सी मीटर रडार. हा मीटर ही त्या ठिकाणी ठेवला होता. तोपर्यंत अंधश्रद्धा निर्मूलनवाली मंडळी, डॉक्टर, दोन तीन इंग्लिश माणसे घोषणा देतच मंदिरापर्यंत पोहोचले. सर्व जमावांना दाराजवळ मामांनी थांबवले आणि सांगितले, समाधीबद्दल आम्ही जे सांगतो तो प्रयोग करा आणि मग तुमचे काम करा. आणि मग तोपर्यंत शुक्ल साहेबांनी समाधी झाकण्यासाठी तीन वेष्टने आणली होती. पहिलं वेष्टन होतं ते म्हणजे जस्ताचं, दुसरं पितळेचे आणि तिसरं म्हणजे लोखंड. शुक्ल साहेबांनी त्या कार्यकर्त्यांना म्हणाले, या ठिकाणी तीन मीटर्स ठेवण्यात आले आहेत. समाधीजवळ एक एक झाकण टाकून मीटरवर काय दिसते ते पाहायचे आहे. तुम्ही पहा, त्यावेळी आम्ही इथं थांबणार नाही. आम्ही बाहेर थांबू. त्यांच्यातील दहा बारा मंडळी पुढं आली. त्यांना गाभाऱ्यात घेतलं आणि त्यांना माहिती देऊन मामा व शुक्ल साहेब गाभाऱ्याच्या बाहेर निघून गेले. आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रयोग करून पाहिला. लोखंडी, पितळी, जस्ताचे आवरण काढल्यानंतर एकच ठराविक रीडिंग मीटर दाखवायचे. आत कुणी नसल्यानं काटा हलण्याचा प्रश्नच नाही. त्या लोकांपैकी कोणी मीटरला हात लावत नव्हतं. मग काटा रीडिंग का दाखवत आहे? रीडिंग दाखवणारे चैतन्य स्फुरस्पंदने कुठून येत आहेत? असा गहन प्रश्न अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना पडला. यामध्ये कोणत्याही प्रकारचा जादूटोणा, हातचलाखी नव्हती हे त्यांच्या लक्षात आलं. शास्त्रीय भाषेत हे प्रयोग त्यांना करून दाखवल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की संजीवन समाधी म्हणजे काय हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि समजावून सांगितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आले की या ठिकाणी निश्चितपणे चैतन्य आहे, ऊर्जा आहे, स्पंदने आहे. म्हणून त्यांचा उल्लेख मीटर्सहीवरही दिसतो व जाणवतो. चैतन्य दिसत जरी नसले तरी त्याचे अस्तित्व असते. किरण दिसत जरी नसले तरी त्याचे अस्तित्व निसर्ग नाकारू शकत नाही. तसेच संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी आहेत. त्याचे अस्तित्व मनुष्याचे काय, विज्ञानसुद्धा नाकारू शकत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनाने सर्व अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांच्या कार्यकर्त्यांच्या संभ्रम दूर झाल्याच्या नंतर ही सगळी मंडळी दर सहा महिन्याला समाधीच्या दर्शनाला येऊ लागली. त्यातली तीन परदेशी नागरिकांपैकी एकाने स्वतःला आळंदीलाच वाहून घेतले. पुन्हा कोणी माऊलींच्या समाधीवर आक्षेप घेण्याचं धाडस केलं नाही.